तर मंडळी, आपल्या घरामध्ये जर लहान बाळ असेल आणि दुसरं बाळ जर शाळेत जात असेल तर आपलं रुटीन कसं काय पटपट आवरायचं आज मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. सकाळी सात ते दहाच्या दरम्यानची माझी धावपळ आणि हे सगळं होऊन माझा व्लॉग मी कसा शूट करते ह्या सगळ्याच गोष्टी आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायला विसरू नका आणि जर आवडला तर लाईक आणि कमेंट नक्कीच करा. नमस्कार मंडळी, माझ्या आजच्या एका नवीन व्लॉगवर मी तुमचं पुन्हा एक वेळा मनापासून स्वागत करते.
अशक्य ही शक्य करतील स्वामी.
तर मंडळी, माझं बाळ ना मध्ये मध्ये उठतं, त्याला माझ्यासोबत सकाळी सहा वाजता उठायचं असते. मी तरी साडेपाचचा अलार्म लावला तरी पंधरा एक मिनटं मागे पुढे करते. वैष्णवी सकाळी सात वाजता शाळेत गेल्यानंतर ना माझ्या मागची धावपळ म्हणजे बऱ्यापैकी अशीच असते. बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की तू आंघोळ करून स्वयंपाक करायला पाहिजे, पण आता त्यांना सांगू कसं की इतक्या सकाळी माझा नवरा नाही उठत माझ्या मुलाला बघायला, कारण तोही दमतो कामावर. तर माझ्या मुलाची जबाबदारी तर शेवटी माझीच आहे ना. तर मी ह्या सगळ्या गोष्टी करत असते. आता सध्या मी कन्व्हिनियंटनुसार कामं करते आहे. तर रात्री मी भिजत घातले होते थोडेफार मनुके, काजू आणि खारकं. तर हे सगळं मी प्रोटीन डाएट म्हणून घेत असते, कारण की एवढं काम करायचं आहे म्हटल्यानंतर आपल्याला एनर्जी पाहिजेच. तर हे सकाळी वैष्णवीसुद्धा खाऊन जात असते आणि दूध पिऊन जात असते. मी खात असताना शिवचरणला देखील सवय आहे, मध्ये मध्ये येऊन तोसुद्धा बदाम खातो. तर थोडाफार वेळ माझा जो काय आहे अर्धा पाऊण तास म्हणजे ह्यात निघून जातो, अंथरूण काढण्यामध्ये, बदाम काजू खाण्यामध्ये, ह्या त्या गोष्टीमध्ये जातो. मी चहा काही घेतलेला नसतोय सकाळीसुद्धा, कारण मी सकाळी उठून घेत असते माझं गरम पाणी, त्याच्यामध्ये थोडंफार लिंबू पिळून आणि हनी घालून मी पित असते. तर आत्ता ना सकाळचा जो नाश्ता वैष्णवीसाठी केलेला असतोय ना, स्वयंपाक वगैरे, ते सगळं घासण्याची वेळ आहे, किचन कट्टा क्लीन करण्याची वेळ आहे. Because रात्रीला जो स्वच्छता केलेली असते ती सकाळी गडबडी गडबडीमध्ये प्रचंड घाण होऊन जातं, कारण बाळसुद्धा माझ्यासोबतच असतं आहे. आता इतक्या सकाळी मी जर आंघोळीला गेले ना तर हा उठून दारासमोर येऊन रडणार बाथरूमच्या जवळ, त्यामुळे हे सगळं मला तर काही शक्य सध्या तरी नाही आहे. तर आता माझा किचन कट्टा तर पूर्णपणे क्लीन झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. एकीकडे दूध तापत ठेवलेलं आहे, खरकटी भांडी थोडीफार जी काही असतात सकाळच्या नाश्त्याची, मुलीच्या आणि स्वयंपाकाची, ती आता मी घासून घेत आहेत. यात माझा जवळपास सव्वा आठचा टाईम निघूनच जातो. तर कसं आहे मंडळी माहिती का, वैष्णवी गेल्यानंतर ना माझ्याकडे ऑप्शन आहे, मी मस्तपैकी नऊ दहापर्यंत झोपू शकते आणि दोन तासात घर आवरूही शकते. पण मला हे असं करायचं नसते, कारण की शेवटी आजचा दिवस ना उद्या पुन्हा येणार नाही, त्यामुळे मी हे सगळं करत नाही. तर घरामध्ये काही प्लांट्स होते, त्याची पण काळजी घेणं तेवढीच आपल्याला गरजेची असते. म्हणून आठवणीनं मी दोन दिवसातनं एक वेळा ह्यांचं पाणी चेंज करत असते. आणि तुम्ही पाहू शकता या ठिकाणी नवीन ग्रोथ आलेली आहे झाडांना, म्हणजे एक होप असते की नाही, तशी होप पण मला दिसते माझ्या चॅनल बाबतीत. तर मंडळी, आता पावसाळा आहे ना, त्यामुळं लहान मुलांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्यांना ओडोमॉस लावा, रोलर लावा त्यांच्या कपड्यांना, आणि सकाळी आणि संध्याकाळी तर भरभरून लावा, कारण हे दोन वेळ जी असते ना, दोन टायमाला मच्छर भरपूर प्रमाणात घरामध्ये येत असतात. त्यामुळे मी शिवचरणला सकाळी आणि संध्याकाळी एक वेळा लावत असते आणि खिडक्या मी संध्याकाळच्या आणि सकाळच्या टायमाला बंद ठेवत असते. तर मंडळी आता मी काय करते, घराचे पूर्ण खोल्या झाडून घेत आहेत. माझ्याकडे टोटल सहा खोली आहे, म्हणजे टू बी एच के आहे, परंतु आमच्या इथे सहा रूम्स आहेत, एक एक्स्ट्रा रूम दिलेली आहे. त्यामुळं ह्या सगळ्याच गोष्टी मला क्लीन करावे लागतात आणि कसं लहान मुलं असल्यानंतर आपल्याला ह्याची स्वच्छता करणं तेवढेच गरजेचं आहे. आता असंही नाही की दिवसभर राब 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 राबते, असं काही नाही आहे. माझा शेड्यूल ठरलेला असतो आहे, त्यामुळे मला एवढा काही त्रास होत नाही. एक दोन तास द्यावे लागतात मला क्लिनिंगसाठी. तर आणि ना सध्याला काय चाललं माहिती आहे का, माझ्या ड्रेसिंगवरती खूप सारे कमेंट्स येत आहेत की तू काय घालतेस. ॲक्च्युली मला ते वर्ड यूज करावं वाटत नाही आहे, तर तुम्ही जाऊन चेकआउट करा कमेंट्स काय काय आलेले आहेत. तर मला असं वाटते की एक बाई दुसऱ्या बाईचं जे असतं ना प्रगती म्हणा किंवा ती काय करते ते नाही सहन करू शकत. आणि कमेंट बॉक्स बघून तर चक्क मला कळालं आहे. बरं असंच नाही बरं का, निगेटिव्ह कमेंटबरोबर मला पॉझिटिव्ह पण रिस्पॉन्स इतका छान मिळाला ना, माझ्यासाठी चक्क भांडणं लागलेले दिसत आहेत. कोणी माझ्याबद्दल चांगलं बोलते, कोणी माझ्याबद्दल वाईट बोलते आणि सगळ्या एकमेकींशी चक्क भांडायला लागलेत असं झालं. तर कमेंट बॉक्स तर मला काही ऑफ करायची काही गरज नाही, मला नाही वाटत की सध्या ती गरज आहे. जर कधी गरज पडली तर मी नक्कीच ऑफ करेन. तर सगळ्या खोल्या झाडून झालेल्या आहेत. आता मी बाहेरचा जो वाडा आहे ना माझा, तो पाणी टाकून मी स्वच्छ धुवून घेणार आहे, पण मध्ये मध्ये शिवचरण करतोय आणि ह्याच कारणामुळे ना मला सतत माझा गेट लावायला लावावा लागतो. तर असू दे, कसंही करून मी वेळात वेळ काढून बाहेरचं धुवून घेणारच आहे, पण पहिला मी घरातलं आवरून घेते. तर आता मी जे काही कपडे भिजत घातले होते ना सकाळी, ते मी धुवून घेणार आहे. माझी वॉशिंग मशीन सर्व्हिसिंगला टाकायची, कारण ती थोडी खराब झाली आहे. तर बघू कधी रिपेअर होते, पण आता सध्या तरी मला रोजच्या रोज कपडे असे धुवावी लागतात. तर एवढं काय टेन्शन नाही आहे, कारण की माझं माइंडसेट असते सगळ्या गोष्टींसाठी. शिवचरणला मी टी व्हीमध्ये चुचू टी व्ही कोकोमेलन लावून दिलेला आहे आणि तो लर्निंग करतो आहे प्लस एन्जॉय पण करतो आहे. तोपर्यंत माझे कामं होतात. मला माहिती त्याच्या पेशन्स जवळपास एक ते दीड तास असतो आहे, तोपर्यंत माझी ही कामं संपून जातात. आता बाहेरचं वाडा वगैरे सगळा स्वच्छ झाल्यानंतर मी पहिला घरातलं करते आहे. आणि बरेच लोकं म्हणतात की तू आंघोळ करायला पाहिजे मग स्वच्छता करायला पाहिजे. तर कसं आहे ना, प्रत्येकांचं वेगळं असते. आता जर मी गावी असले तर मी नक्कीच आंघोळ करून कामं करते, पण आता तिथे गावाकडे कसं असते ना, माझ्या बाळाला सांभाळायला भरपूर जणं असतात. आता या ठिकाणी मी एकटीच आहे, मला माहिती आहे ना माझी कामं मला कशी करायची आहेत. म्हणून असं लगेचच जज करायची, म्हणजे मला वाटतं की लगेच जज करत जाऊ नका. एक दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही नाही कोणाची लाईफ जज करू शकत. मी जे दाखवते ना यावरून खूप लोकं इन्स्पायरसुद्धा होतात आणि खूप लोकांना कंटाळा येतो ना कामांचा, तर हे बघून ते मोटिवेट होतात, म्हणून मी शेअर करत असते. बरीच लोकं जॉबनिमित्त आपलं गाव सोडून शहराकडे राहत असतात आणि त्यातले आम्हीसुद्धा आहोत. कसं असतंय, जॉईंट कुटुंबामध्ये आणि अलिप्त राहण्यामध्ये खूप मोठा फरक असतो आहे. आता ह्याचे प्लस आणि मायनस दोन्हीही बाजू असतात. तर आता मला काय सांगायला लागणार नाही, तुम्हाला माहिती आहे. जॉईंट कुटुंब असलं तर कसं असते, आपल्या मुलांना सांभाळण्यासाठी खूप सारे लोकं असतात आणि म्हणून आपण कामं नेऊ नेटके व्यवस्थित टाईम टू टाईम करू शकतो. पण आता अलिप्त राहण्यामध्ये तसं नसतं आहे, म्हणून आपल्या वेळात वेळ काढून आपण ज्यावेळेस कामं करतो तर असं बऱ्याच महिला करतात, त्यामुळे ह्यात काही वेगळंपणा नाही आहे. पण लगेचच सगळे येऊन हे सांगतायत की तू आंघोळच करायला पाहिजे, आमच्याकडे असंच, आमच्याकडे तसंच.
तर त्या सर्वांना मला हेच सांगायचं आहे की सर्वात पहिला सध्याला माझी प्रायोरिटी माझे मुलं आहेत, ठीक आहे. जोपर्यंत माझा लहान मुलगा मोठा होत नाही तोपर्यंत माझा जो रुटीन ठरला आहे तो मी कधीच बदलणार नाही आहे, वेळेनुसार बदलेल सुद्धा.
चला तर मग आता बघता बघता सहा खोल्या झाडून पुसून बाहेरचं आवरून भांडे आणि धुणं ते सगळं झालेलं आहे. बरोबर पावणे नऊ वाजलेले आहेत. मी घड्याळ शूट करायला विसरले.
सगळं
आवरल्यानंतर आम्ही लगेचच आंघोळीला गेलेलो आणि नंतर आता मी या ठिकाणी शिवचरणसाठी नाश्ता बनवत आहे. त्याच्या त्याला नाश्त्यामध्ये मी देत आहे आंबोळी आणि अजून मी चहा घेतलेला नाही आणि असा काही फारसा काही उशीर झालेला नाही.
तुम्ही
सगळ्याच माझ्याशी रिलेट कराल, कारण की आपण आपण काय सकाळी उठल्या उठल्या चहा वगैरे घेत नसतो, ते फक्त माहेरीच मिळत असते बरं का, आणि तुम्हाला माहितीच आहे चांगल्या प्रकारे. आता काय सकाळी साडेनऊच्या दरम्यान मी चहा घेत असते, ते पण कधी चहा कधी दूध. पण हे माझं ठरलेलं आहे की सकाळी उठल्यानंतर मी गरम पाणी वगैरे पित असते आणि त्यामुळे मला लवकर भूक लागत नाही. आणि थोडंफार काजू मनुके बदाम खाल्ल्यानंतर काय होतं, ती पण भूक लागत नाही. तर चला सगळं आवरलेलं आहे. आता शिवबाची पण आंघोळ झाली, त्याला मस्तपैकी आंघोळी दिली. त्याचं पोट भरलं की माझं पोट भरल्यासारखं मला वाटते, एकदम निवांत मी राहते बारा वाजेपर्यंत. तर आता काही टेन्शन नाही आहे. तर हा असा काही माझा रुटीन असतोय, त्याला खाऊ पिऊ घालणं, सगळं आवरणं. आता उरलेल्या वेळामध्ये मी काय करणार, कमेंटच्या रिप्लाय करते, एडिटिंग करते, थोडा वेळ वगैरे बसते, थोडं रिलॅक्स करते, पुस्तकं वगैरे वाचणार.
आणि असा काही फार पण वेळ नसतोय, मध्ये मध्ये शिवचरण काही ना काही दंगा करतच असतोय, ते सगळं आवरण्यात पण माझा बराचसा वेळ जातोय. तर आता त्याची आंबोळी खाऊन होईपर्यंत मी माझा चहा करून घेतलेला फ्रेश. आणि ना हे म्हणजे सुख आहे, एक वेळा चहाचा कप हातात घेतला की मस्त निवांत यायचं आणि स्वतः खायचं आणि बाळाला पण खाऊ घालायचं, म्हणजे यात ना एक वेगळ्याच लेवलचा मला आनंद मिळतो, कारण त्याचं पण खाल्लेलं असतंय, त्यांनी पुन्हा माझ्यासोबत बसतोय आणि ते लई भारी वाटतंय मला. बरं अजून एक की मला एक कमेंट आलेली की तुझी भाषा फारच गावठी आहे. तर ॲक्च्युली कुठं तर माझं टोन आहे ना तो थोडा थोडा वळत चालला आहे गावाकडच्या टोनसारखा. असू दे, लोकांची मतं वेगवेगळी असणार, कारण की चॅनलवरती खूप नवीन लोकं जमा झालेली आहेत. आपण लवकरच एक क्यू एन ए घेऊया.
चला तर मग खूप वेळ झालेला आहे, वैष्णवीला पिकअप करायला पण जायचं आहे शाळेमध्ये. तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. भेटूया आपण एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.